आज आपण मराठमोळी अभिनेत्री सई लोकूरबद्दल जाणून घेत आहोत. घारे डोळे, लांबसडक केस असणारी गोड अभिनेत्री म्हणजे सई लोकूर. बिग बॉस सीझननंतर सई नेहमी चर्चेत राहिली. मराठी तसेच हिंदी चित्रपटातून नावारूपाला आलेली अभिनेत्री सई लोकूर बिग बॉसच्या घरात दाखल झाली होती. सईने ठराविक चित्रपटांमध्ये काम केलेलं असून ही अभिनेत्री नेमकी कोण असा प्रश्न बिग बॉस चाहत्यांना पडला होता. सईने चाइल्ड आर्टिस्ट म्हणून हिंदी सिनेमात काम केलं होतं. Kuch Tum Kaho Kuch Hum Kahein या चित्रपटातून बालकलाकार म्हणून तिने भूमिका केली. फरदीन खान नायक असलेल्या या चित्रपटात सईने फरदीन खानच्या लहान बहिणीची भूमिका केली होती. इतकंच नाही तर पकडा गया या सई परांजपे यांच्या मिशन चॅम्पियन या तिच्या आईच्याच प्रॉडक्शनच्या चित्रपटात सईनं बालकलाकार म्हणून काम केलं होतं. सईने दोन हजार पंधरा साली आलेल्या Kis Kisko Pyaar Karoon या चित्रपटामध्ये कपिल शर्मासोबत भूमिका साकारली होती. यात सईने त्याच्या पत्नीची भूमिका केली. सईला लहानपणापासून अभिनयाची आवड होती आणि आईच्या मार्गदर्शनाखाली सईने अनेक नाटकांमध्ये काम केलं. सईची आई वीणा लोकूर या प्रसिद्ध फिल्ममेकर आहेत. सईने आतापर्यंत प्लॅटफॉर्म, आम्ही तुमचे बाजीराव, Parambi, जरब, Mee Ani U या चित्रपटात काम केलेलं आहे. सईचा जन्म पाच सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी कर्नाटकातील बेळगाव येथे झालेला आहे. सईचं मूळ गाव बेळगाव, कर्नाटक आहे. तिचं शालेय शिक्षण Sunflower Nursery School Belgaum, Divine Providence Convent High School Belgaum येथे झालेलं आहे. तर महाविद्यालयीन शिक्षण Gogte College of Commerce Belgaum, D G Ruparel कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय मुंबई येथे महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झालेलं आहे. सईच्या वडिलांचं नाव अजित लोकूर तर आईचं नाव वीणा लोकूर आहे. तिची आई चित्रपट दिग्दर्शक आणि निर्माता आहे. पोहणे, प्रवास करणे, घोडेस्वारी, इंटरनेट सर्फिंग, नृत्य हे तिचे छंद आहेत. आवडता खाद्यपदार्थ पावभाजी, रसमलाई, भेंडी. आवडता अभिनेता शाहरुख खान. आवडती अभिनेत्री काजोल. आवडता रंग सोनेरी, पिवळा आणि लाल. आवडते डेस्टिनेशन पॅरिस. सईला लहानपणापासूनच अभिनयाची आवड असल्यामुळे शालेय जीवनात अनेक नाटकांमध्ये तिने भाग घेतलेला आहे. बाल अभिनेत्री म्हणून ती पकडा गया आणि मिशन चॅम्पियन यासारख्या मराठी चित्रपटांचा भाग होती. दोन हजार अठरामध्ये तिने बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये भाग घेतला होता. ती एक प्रशिक्षित जलतरणपटू आहे आणि जलतरणपटूंच्या क्लबचा एक भाग देखील होती. ती श्वानप्रेमी आहे. बिग बॉस मराठी या कार्यक्रमामुळे अभिनेत्री सई लोकूर घराघरात लोकप्रिय झाली. आजवर तिने अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलं आहे. रुपेरी पडद्यावर काम केल्यानंतर वैयक्तिक आयुष्यात तिने दोन हजार वीसमध्ये Tirthadeep रॉयसह लग्न केलं. लग्नाच्या तीन वर्षांनंतर सईने डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये एका गोड मुलीला जन्म दिला. सईला सतरा डिसेंबरला कन्यारत्न प्राप्त झालं. आई झाल्यानंतर अनेकांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला, परंतु काही लोकांनी वाढलेल्या वजनावरून तिला ट्रोल केलं.
याबद्दल सई बोलते, लोकांना जाड आणि बारीक यापलीकडे काही दिसतच नाही का? महिलांना गरोदरपणात साधारणतः सहा महिने रजा मिळते. या सहा महिन्यात बायका बाळाचं संगोपन करतात आणि त्यानंतर पुन्हा कामाला लागतात. मी आई झाल्यावर अवघ्या तीन महिन्यातच पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली. उत्पादनांचा प्रचार आणि विविध जाहिरातींसाठी मी शूटिंग करते. एका आईला कामासाठी प्रोत्साहन देण्याऐवजी माझ्या वाढलेल्या शरीराबाबत कमेंट्स करत तुम्ही सतत ट्रोल करत आहात. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. आपण कोणत्या प्रकारच्या मानसिकतेत राहत आहोत, जरा विचार करा. एकमेकांना पुढे घेऊन जाण्याऐवजी आपण एखाद्याला खाली खेचत आहोत, अशी संतप्त प्रतिक्रिया सईने शेअर केली होती. दरम्यान सई लोकूरच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर आजवर तिने अनेक मराठी, हिंदी चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. No Entry Pudhe Dhoka Aahey, Kis Kisko Pyaar Karoon, Mee Ani U अशा अनेक चित्रपटांमध्ये ती दिसली होती. आपल्याला माहीतच आहे की लांबसडक केस ही सईची ओळख आहे. तिच्या त्या केसांमुळे तिचे काही चाहते तिच्यावर फिदा असतात. तिला देखील तिचे केस अतिप्रिय आहेत. पण केवळ तिच्या बाळासाठी तिने तिच्या केसांना कात्री लावली असून चक्क निम्म्यापेक्षा अधिक केस कापले आहेत. याविषयीचीच एक पोस्ट शेअर करताना ती म्हणते, आजवर हे लांबसडक केस कापण्याची माझी कधीही हिंमत झाली नाही. पण आता मात्र बाळामुळे हा निर्णय घेतला आहे. कारण आता केस नाही तर बाळ ही माझी प्रायोरिटी आहे. लांबसडक केस सांभाळणं हे खूप कठीण काम असतं. बाळ झाल्यानंतर अनेक जणींना केसांकडे लक्ष देण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. त्यातच डिलिव्हरीनंतर खूप जास्त हेअरफॉल देखील होतं. त्यामुळे डिलिव्हरीची तारीख जवळ येऊ लागली की हल्ली अनेक जणी केस कापतात. तसा प्रेग्नन्सी हायकट ट्रेंडच सध्या आलेला आहे. त्यामुळे सईने देखील तिचे लांबसडक केस कापले आहेत. सईनं तीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी Tirthadeep रॉयबरोबर लग्नगाठ बांधली. अस्सल महाराष्ट्रीयन आणि बंगाली पद्धतीने सई आणि तीर्थदीप यांनी लग्न केलं. चिमुकलीच्या आगमनानं सई आणि तीर्थदीप आनंदी आहेत. सई आणि तीर्थदीपने त्यांच्या लाडक्या लेकीचं नाव tashi असं ठेवलं आहे. या जगातील तू सगळ्यात सुंदर गोष्ट आहेस. ताशीचा अर्थ समृद्धी आणि शुभ असा होतो, असं सईने पोस्टमध्ये लिहिलंय. तिच्या या पोस्टवर चाहत्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सईला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.